देवीदास जयंतराव गुट्टे.
देवीदास जयवंतराव गुट्टे, घागरदरा.
गुट्टे, घागरदरा. हो.
बरं. अ, श्री संत योगीराज निवृत्ती महाराज तुमच्या गावात आलते का?
हो. आलते.
बरं. काही अ, अनुभव?
अनुभव आता माहिती.
हां, सांगा.
हो. मग त्यांना याचे गावात मग आल्याच्या नंतर पाऊस पनर करायचा, पियाचा, एवढं डिस्कबर असं पोट हलवायचं.
हं. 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 हं.
आता आभाळ गरजतंय, पाणी पडतंय बघा म्हणायचं, आणि दडा पाऊस पाडायचं,
हं. बरं.
पाणी पाडायचं त्यानं.
बरं, आपल्या गावामध्ये?
हो, असं पाऊस पाडायचं त्यानं.
बरं. महाराजांनी?
हो, त्या महाराजांना.
बरं.
आणि मग ते आता आंघोळ घालागडा म्हणायचं की उकळी आलं पाणी, चिमट्यानं असे डब्बे धरून चिमट्यानं अंगावर टाकावं त्याच्या, ऊन जळत.
हं. हं. बरं. हं.
हो, पाणी एवढं तापलेलं, उकळी आलं पाणी, आंघोळ करायची.
उकळी आलेलं. हं.
आणि ते आंघोळ करून मग आता दमडी द्या की काहीतरी म्हणायचं त्या जवळल्या माणसाला.
हं. हं.
रुपया मागायचा नाही हो महाराज, अरे त्या मडक्यात हायचा घेऊन द्या म्हणायचं.
हं.
मडक्यातून ते केलं की मडक्यात रुपया गस आणायचा, घ्यायचा.
हं.
मग कुणाला मागायचं, होय तुझ्या घरची ते चांगली पितांबर दे की
हं.
महाराज, त्याला काय करता हो, कोणाला काय राहिले मला नेसायचा दे की म्हणायचं.
हं. हं.
पितांबर घ्यायचा, टर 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 फाडायचं आणि दगडाला बांधून चिंध्या दगडाला बांधायचा आणि जायचं पुढे निघून.
हं. हं. बरं.
हा असं लई स्टोरी आहे त्याची, लई भारी भारी.
हं, हं.
हां, योगी संत,
हं.
हां, अवतारिक माणूस होते.
बरं, अवतारी पुरुष.
हा, अवतारी पुरुष, अवतार देवा अवतारीच.
देव अवतारी, देव देव अवतारी. हं.
त्यांना अवतार घेऊनच आलेला होय.
हं.
त्यांना म्हणलं ते करीत गेले.
हं.
त्यानं तोंडातून शब्द निघाला की त्या होणारच गोष्ट, असं होतं त्याचं कारण.
हं. बरं. हं, हं.
हां, असे माहिती होती त्याची. मरसूलला कुठं कुठं कुठेही जाऊ जा त्यानं, तिथं त्याने इतिहास घडवायचा घडवायचा म्हणजे घडवायचा.
हं.
केलं की तुम्हाला ऑटोमॅटिकच होणार काय काय बाबा निघाले. आम्हाला थोडं भोकळ नंतर निघालो बघा.
हं.